श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, समर्थयोगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत ठाण्याहून. आज आपल्याकडे अंधेरीहून श्री स्वामी भक्त मनोज कुंटे व त्यांची पत्नी मानसी मनोज कुंटे आज हे आपल्याकडे आले आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेला जो स्वामींचा जो अनुभव आहे ते आज आपल्याला आपल्या समोर ते प्रस्तुत करणार आहेत, ते आपल्याला सांगणार आहेत. तर नक्कीच आपण तो अनुभव त्यांच्याकडून ऐकूया. नमस्कार मनोजजी, आपलं समर्थयोगी मित्रमंडळामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार मानसीजी, आपलं समर्थयोगी मित्रमंडळामध्ये स्वागत आहे.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर जसं स्वामी माऊलींनी आपल्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अनुभव येतोच, तसंच तुमच्याही आयुष्यामध्ये आलेला अनुभव तुम्ही नक्कीच आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून खरंच स्वामींचा अनुभव प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे आणि या अनुभवाचा लाभ सगळ्यांना मिळाला पाहिजे. मनोजजी, तुम्ही तुमचा अनुभव शेअर करू शकता.
अनुभव म्हणजे <clears throat> सुरुवातच मी अशी करेन, स्वामींना प्रथम माझा साष्टांग नमस्कार. आज आम्ही तुम्हाला दिसतोय या चॅनलवरती इथे बोलताना, ही केवळ महाराजांची कृपा आहे. कारण अक्षरशः मृत्यू काय असतो हे फार जवळून आम्ही पाहिलं. दिनांक 11 मे 2025 अक्कलकोटला आमचं जायचं ठरलं. आमच्यासोबत एक कुटुंब होतं, ते आणि आम्ही खाजगी वाहनाने जायचं ठरलं आणि संध्याकाळी 6:45च्या सुमारास आम्ही निघालो. <clears throat> मजल दर मजल करत आम्ही बऱ्यापैकी पुण्याच्या पुढे गेलो. त्यानंतर जे गाडी चालवत होते आमच्या बरोबर जे होते, तर त्यांनी असं सांगितलं की मला झोप येते. आम्ही म्हटलं की थोडा वेळ तुम्ही झोप घ्या. त्यांनी काही वेळ झोप घेतली. नंतर पुन्हा आम्ही खूप आनंदात निघालो. मनामध्ये एक होतं की स्वामींना भेटायचं आहे. बऱ्याच काळानंतर आम्ही स्वामींकडे जाणार होतो, त्यामुळे फार उत्सुकता होती की स्वामींनी बऱ्याच दिवसात पाहिलं नाही आहे, त्यांना भेटायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे, त्यांची भक्ती करायची आहे, तिथे काय काय करायचं आहे, हे सगळं आमचं बोलणं चालू होतं.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि साधारण करता करता मध्यरात्र उलटली आणि सकाळी 6:15 ते 6:20चा सुमार होता आणि सगळ्यांच्या झोप अगदी डोळ्यावर होतीच.
ओके.
आणि काय झालं कोणास ठाऊक, त्यांचा जे चालक होते आमचे बरोबर, त्यांचे कुटुंब त्यांचं, तर त्यांचा <clears throat> गाडीवरचा संयम सुटला आणि नाही भल्या पहाटे म्हणजे जवळ 6, 6:15, 6:20च्या सुमारास हे घडलं.
ही मध्यरात्रीच्या वेळी?
मोहोळच्या जवळ टोल नाका जो आहे ते जवळपास हा प्रकार घडला.
अच्छा. साधारण तुम्ही गाडीमध्ये किती लोक होते?
आम्ही म्हणजे मी, माझी पत्नी, माझी लेक आणि आमच्यावर जे कुटुंब होतं ते नवरा बायको आणि त्यांची दोन लहान लहान मुलं.
अच्छा. हां.
लहान लहान म्हणजे अक्षरशः एक 2 वर्षाचा आणि एक
अच्छा.
असे छोटे. हो, हो.
6 वर्षाचा, इतकी लहान लहान मुलं आहेत.
अच्छा, ओके.
आणि असं झालं की त्यांचा संयम सुटला गाडीवरचा आणि एकाही गाडी बाजूला असलेल्या जवळजवळ 15 एक फूट खोल खड्डा होता, त्याच्यामध्ये
हं. म्हणजे चालवताना जे चालवत होते त्यांना झोप लागली.
हो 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 त्यांचा झोप म्हणजे एक सणासा पटकन डुलका आला आणि क्षणामध्ये होत्याचं होत्याचं नव्हतं झालं
स्टेअरिंग हातातलं सुटलं.
अच्छा.
आणि
आणि गाडी भरधाव असताना पटकन ती बाजूला असलेल्या 15 फूट खोल खड्ड्यात जाऊन पडली. नुसतीच पडली नाही तर ती गोल फिरून उलटी झाली, चारी चाकं तिची वर झाली.
पडली. अच्छा.
त्यावेळेला क्षणात असं झालं की मी भानावर आलो, आजूबाजूला मी पाहायला लागलो, मला काही कळत नव्हतं. एक 10-15 सेकंद मी अगदी म्हणजे अनभिज्ञ झालो की काय घडलंय.
त्यावेळी तुमची काय प्रतिक्रिया होती?
असंच मलाही काही कळलंच नाही की काय झालंय ते. आणि तुम्हाला सांगू ना, थोड्या वेळाने मी इथे तिथे बघितलं तर म्हटलं हे काहीतरी उलटं सगळं दिसतंय, काहीच कळायला तयार नाही. आणि पटकन महाराजांची आठवण आली मला आणि मी महाराजांना हाक मारली मोठ्याने, स्वामी वाचवा म्हणून.
म्हणजे ते तुमच्या समोर ते दिसलं, म्हणजे ही जी हे जेव्हा होत होता ॲक्सिडेंट, तर त्या टायमाला तुम्हाला हे तुम्ही जागे होते आणि ते तुम्हाला दिसत होतं, हे जे काही घडत होतं ते?
नाही, काही काही मला कळलं नाही.
अच्छा.
मला म्हणजे महाराजांनी जाणवूच दिलं नाही.
ती परिस्थितीच तुम्हाला कळाली नाही.
अगदी फुलासारखं मला ठेवलं होतं अक्षरशः.
ओके. हं.
आणि माझी खरं माझ्या मानेला खरा त्रास आहे, बॅक पेनिंग आहे, पण या सगळ्यातून महाराजांनी मला कुठेही त्रास होऊ दिला नाही. अगदी फुलासारखं जपलं मला. आणि हा विचार करा.
एवढं मोठं ॲक्सिडेंट होणार आहे, हे तुम्हा दोघांना म्हणजे आपण कुठे प्रवास करतो, हे जेव्हा आपण जात असतो कुठे, पण आपल्याला एक भीती असते, निर्माण असते, की बाबा आता आपण मध्यरात्रीचं चाललो आहे.
हां. हां. भीती. हो हो.
तर अशी पण तुम्हाला असं कुठला सेन्स
काहीच नाही,
नाही
आलं होतं का?
काहीच नाही, काहीच नाही,
नाही नाही नाही, अशी अशी
काहीच नाही.
काहीच नाही.
कुठलीच भीती म्हणजे याला
कारण आत्तापर्यंत आम्ही अक्कलकोटला जातोय तर महाराजांना नेहमी नमस्कार, त्यांना सांगणं असतं आम्हाला व्यवस्थित घेऊन जा, आणि सगळं महाराज ते करत असतात आत्तापर्यंत, यापुढेही ते करणार.
बरोबर, बरोबर.
पण आता जे काही आलं त्यामध्ये आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आम्हालाही त्यांनी प्रचिती दिली आहे आणि आमच्यामुळे इतर स्वामी भक्तांना देखील याची प्रचिती येणार आहे की तुम्ही तुमच्या स्वामी भक्ती किती वाढ करायला पाहिजे की जेणेकरून तुमच्यावर येणारं संकट महाराज कसं टाळतील हे तुम्हाला कळेल याच्यामधून.
येस. नक्कीच. बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच. आणि मग ते तुम्ही जेव्हा ते जेव्हा घडलं, तर त्या टायमाला तुमची प्रतिक्रिया कशी होती तुम्ही म्हणत होतात?
स्वामींना हाक मारली आणि नंतर मग यांचा आवाज मला ऐकायला, यांनी मला हाक मारली.
हिने जेव्हा स्वामींना हाक मारली तेव्हा मी भानावर आलो आणि
हां, हां.
अच्छा.
<laughs> हां.
मला कळलं की काहीतरी भयंकर घडलंय. मनात एकच विचारलं की यार आपल्या गाडीला अपघात झालेला आहे.
तेव्हा तुमची स्थिती काय होती?
स्थिती म्हणजे मी थोडंसं दबकल्यासारखं झालो की अरे आपल्याला एखाद्या ट्रकनी उडवलं की काय, किंवा आपण कुठे जाऊन आदळलो की काय एखाद्या गाडीवरती, आणि काहीतरी भयंकर घडलेलं आहे. कारण मला नंतर कळलं की अरे गाडी, मला रस्ता उलटा दिसतोय, सगळ्याच गोष्टी उलट का दिसत आहेत.
बरं. बरोबर.
आणि मग मी हिला हाका मारायला सुरुवात केल्या की सुवर्णा सुवर्णा तू कुठे आहेस, आणि मग तिने मला आवाज दिला मग माझ्या लक्षात आलं, माझी लेक कुठे आहे? माझं धावत रडलं की अरे बापरे, माझी लेक कुठे आहे? मग मी माझ्या लेकीला आवाज दिला, तिने मला सांगितलं की बाबा मी ठीक आहे. मग आमच्या कुटुंबात जे म्हणजे आमच्यावर जे कुटुंब होतं त्यांना मी हाका मारायला सुरुवात, त्यांनी सांगितलं की नाही आम्ही सगळं आहोत.
अच्छा.
जेव्हा कळलं की आम्ही सगळे व्यवस्थित आहोत तेव्हा माझा जीव भांड्यात पडला. आणि एकच की ही महाराजांची कृपा आहे, त्यांचे अनंत उपकार आहेत.
नक्कीच.
आज आम्ही तुमच्याशी बोलू शकतोय,
हो.
Yes, yes.
ही अक्षरशः महाराजांनी आम्हाला दिलेलं जीवनदान आहे. त्यांचे उपकार किती जन्म घेतले तरी फिटणार नाहीत.
खरंच आहे, खरंच आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी.
अशक्य ही शक्य करतात स्वामी.
हो.
आता आम्ही करतील स्वामी असं म्हणत नाही, अशक्य शक्य करतात स्वामी.
नक्कीच, नक्कीच.
आणि आमच्या बाबतीत ते खरंच त्यांनी घडवलेलं आहे.
बरोबर. नक्कीच, नक्कीच. म्हणजे आज हे तुम्ही बोलतायत पण अंगावरती काठ्या आणण्यासारखं आहे की हा एक जन्मच तुम्हाला महाराजांनी दुसरा जन्म दिलेला आहे.
खरंच खरंच अगदी म्हणजे दुसरा जन्म आम्हाला दिलेला आहे.
आणि ही जी जेव्हा तुमचं हे अपघात घडला त्या टायमाला म्हणजे वेळ ही म्हणजे रात्रीची होती आणि ते एरिया कसा होता म्हणजे कुठे?
नाही नाही, तो आपला वाहता रस्ताच होता आणि सकाळी हा अपघात घडला.
अच्छा.
साधारण 6:20, 6:15, 6:20ची वेळ होती.
ओके. हां.
आणि ज्यावेळेला पण आणि एक पण आनंदाची गोष्ट काय की हे सगळं घडल्यानंतर महाराजांनी रस्त्यावरती खूप माणसं गोळा केली, त्या माणसांनी
हां.
हो.
मला मदत केली. सगळ्यांनी 2 पोलीस तिथे येऊन हजर झाले,
तिथे एक
वाह!
त्यांनी फोन केला, एक डॉक्टर आला, त्यांनी स्वतःच सांगू
डॉक्टर देखील आला म्हणजे हां, ते आम्हाला
म्हणजे
लागला.
विचारायला लागले, कोणाला काय लागलंय का?
वाह!
कोणाला उलटी झाली आहे काय?
म्हणजे प्रत्यक्ष महाराजच आले.
महाराजच आले, महाराज
<laughs> हो.
सगळे रूप घेऊन महाराजच आले.
अनेक रूपांनी महाराजच आले.
सगळे, सगळे, सगळे.
हां.
ॲम्ब्युलन्स आली, त्यांनी आम्हाला विचारलं काही तुम्हाला मदत हवी का, कोणाला ॲडमिट करायचं आहे का, कुठे मार बसलाय का, किंवा काही तुम्हाला कुठल्याची सेवा तर आम्हाला सांगा.
अच्छा.
आणि मग ॲम्ब्युलन्सने त्यांनी आम्हाला सगळ्यांना टोल नाक्याला नेऊन तिथे सुरक्षित बसवलं.
बरोबर आहे. हं.
आणि मग आमची गाडीचं खूप काही झालं होतं, पण असो, आपण आहोत तर सगळं आहे.
बरोबर आहे. हो, नक्कीच.
गाडी 10 गाड्या येतील पण जीव आपला सगळ्यात
नक्कीच,
जीव हो,
महत्त्वाचा आहे
नक्कीच.
तेच ना.
आणि तो आमचा जीव महाराजांनी वाचवला आहे.
ही खरंच ही महाराजांचीच कृपा.
आज आमचं हे जीवन ही महाराजांची उधारी आहे,
महाराजांची.
वाह! खरंच.
हे कधीच फिटणार नाही. आणि यातून मला एकच सगळ्या आपल्या स्वामी भक्तांना मला एकच सांगायचं आहे, संदेश देण्यात का आम्ही काही मोठे नाही आहोत, पण एक आम्हाला पोचवायचं आहे आमच्या काय म्हणतात त्याला की एक संदेशच म्हणा की बाबा महाराजांच्या चरणी राहा, त्यांच्या नामात राहा, त्यांच्या भक्तीत सेवेत राहा.
खरी. संदेश, हा.
कोणत्याही प्रकारचं संकट आलं ते तुमच्या पाठीशी सदैव उभे आहेत.
उभे आहे.
ते तुम्हाला दिसत नसतील तरी ते अनुभवाने तुम्हाला जाणवून देतात की मी तुमच्या बरोबर सतत
नक्कीच.
बरोबर.
आहे. आणि आम्हालाही ती अनुभूती आज दिलेली आहे.
सतत आहोत.
आली आहे. हां.
मला यातून एवढंच सांगायचं आहे, सर्वांनी स्वामींच्या चरणी राहा आणि त्यांची होईल तशी सेवा करत राहा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा.
वाह! खूप खूप धन्यवाद. आज हा अनुभव ऐकून फारच आनंद वाटला. मला हा अनुभव ऐकताच माझ्या शरीरामध्ये मला बळ एक प्रकारचं जाणवलं, म्हणजे तीच स्वामींची कृपा मी असं म्हटलं जाईल. आणि नक्कीच तुमच्यापर्यंत हा अनुभव, प्रत्येक स्वामी भक्तापर्यंत हा अनुभव पोचावा आणि त्यांची पण भक्ती वाढावी ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, प्लीज तुम्ही या अनुभवाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुम्हाला जे पाहिजे ते, आणि दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला संपर्क करू शकता.
कॉल करा. आणि जसं तुम्हाला मी सांगितलं आहे की आपला एक संकल्प चालू आहे, स्वामींचा मठ बांधायचा आहे आपल्याला पाली, जिल्हा रायगड येथे. तर नक्कीच तुम्हाला जर त्या गोष्टीबद्दल महाराजांच्या सेवेमध्ये सहकार्य करायचं असेल तर तुम्ही नक्कीच त्या नंबरवरती कॉल करा मला आणि कॉन्टॅक्ट करूया. आणि तोपर्यंत महाराजांची सेवा आपण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.